यांचं काय चाललंय? बरोबर यो बा यो भारी वाटतं म्हणा यो यो. काय म्हणतोस?
आता थंडी वाजायला लागली ना. मी घरच्या निघताना मी बोललो का घे.
पण या हातानं थंडी नाही का लागे? या खुल्ला आहे.
काय याच्या उलटी गरमी एकदम.
काय आहे?
मस्त आहे.
अरे हात खुल्ला.
काय मला नाही लागत, तुला देऊ?
बाहेरच फक्त.
चला आतमध्ये.
चला मग आता हॉलमध्ये.
आतमध्ये स्पॉट बसेल, तो नाचणार गाणं सगळं.
सगळं काय करणार?
आम्ही झालो क्रिकेट खेळायला.
जा, तुझ्या तवरच आहे. क्रिकेटच खेळता येतं बुजा काय.
मजा नाही.
काय?
चपली कुठे या साईडला करून जमत.
चल ना इकडे घेऊन ये ना, या बसला ठेवू. त्या हो सू सू करत चालले, सुसू करत चालले. काय करत? गाईस 10:30 वाजले आणि सगळी बसले आणि आता मला आता काय येतं नाही येत मला बाबा. आणि इकडे बसले नेवी सगळी आहेत. आता आम्ही नाचू बिचू आणि प्रथू आली नाचू ना. ये ये घेतला.
कामला काय?
<laughs> आता आता
नाही, आता नाचताना तर धमाल आहे.
इथे येरी झाल्यात बघा.
तुझं तू पण एरी हो जा ना.
नाही.
जा ना.
ते गाण्या आपल्या नाचते.
नाही आहे मग कोणत्या?
बघा,
गेला तो.
तुम्ही काढले ना?
सुपली सोन्याची रे सुपली सोन्याची, अशी बारान बंदाची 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 सुपली सोन्याची. सुपली घडविली रे सुपली घडविली, अशी इंद्रा देवाने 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 सुपली घडविली, अशी इंद्रा खेलू निघाली गे खेलू निघाली, अशी दाखुली चंद्रायेलू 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 खेलू निघाली, सुपली उडाली कलम खांद्याड सुपली उडाली, कलम खांद्याड सुपली उडाली, कलम.
थांब ग.
तारकरी वाजवी बेसना टप्प्याचे मुजी नाचाया तारकरी वाजवी बेसना टप्प्याचे मुजी नाचाया.
गाईज, कशी नाचतात बघा गाईज.
झाली काही झाली, आज नाचून झाला. काही तर आम्ही ऍक्टिंग करणार आहोत बघा. जास्त भारी बघा का सगळ्यांचा आता सेट होतोय. चालू नाही आला. होत का रे याचा सटल लावून त्या पोरांना असला कंटाळा आला ना. झालं कुठं? आला आला. कुठला आयफोन आहे बघू. अच्छा, आयफोन आहे. सॉरी, चालूच आहे का दीक्षी? चलो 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 बाबा, माहिती इथं बसायचं आहे. कोण उघडतं दरवाजा? यज्ञिका मावशी नाही, डुमा दीदी न तनू दीदी. Okay okay. Hi guys, no खाना हा डाऊ. यांची व्हिडिओ शूटिंग चालू आहे. ये सोबत अशी गर्दी होत ना.
तर आता वाजले 1 आणि आमचा सगळा खाऊन पिऊन झाला, जेवून पण झाला, नाचून पण झाला आणि आता झोपाची तयारी चालू आहे. बघू आता कितीला झोपतात. वाजले तरी 1. बघू आता. आला दिसताना नाही, एकदम सुमसाम हा इकडूनचा प्लेस. सकाळचे मस्त वाटतं.
इकडचा तर खतरनाक आहे.
नुसता सगळीकडं कालोख कालोख आहे. आर्याबाई. <laughs> रातचे 1 वाजले तरी यांचा आतलीत बघा. नाही डेअरिंग, ए डेअरिंग नाही, डेअरिंग नाही. मारून दाखव आता पटकन. या काय? गाईज, रात्रीचे किती वाजलं? 2 आणि आता आम्ही झोपता.